आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला RSSच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाही तर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे. आता ते तर जग जाहीर आहे, ज्या ज्या लोकांवर तिथं ॲलिगेशन झालं, जसं विखे पाटलांवर झालं, अजितदादांवर झालं, अजून इतर मोठे नेते आहेत, अशोक चव्हाणांवर त्या ठिकाणी ॲलिगेशन झालं आणि हे सर्व लोक आता BJP बरोबर गेले. म्हणजे आधी तुम्ही त्यांच्या विरोधात बोलायचं, ॲलिगेशन करायचं, करप्शनबद्दल बोलायचं आणि नंतर त्याच लोकांना BJPमध्ये तरी घ्यायचं, नाही तर मित्रपक्ष म्हणून घ्यायचं. याच्यावरून आपण काय समजायचं की BJPला काय पाहिजे तर फक्त सत्ता पाहिजे, करप्शन वगैरे जर त्यांचं काही पडलेलं नाही. त्यांना फक्त सत्ता मिळवण्यासाठी जे कुठले नेते कदाचित दुर्दैव असतं, त्यांच्याकडे अनेक चांगले नेते असताना सुद्धा त्यांना बाहेरून इम्पोर्टेड नेते घ्यावे लागतात. ही म्हणजे फारच दुर्दैवी परिस्थिती असं आपल्याला म्हणावं लागेल.
उपराष्ट्रपती पदासाठी आता देवेंद्र फडणवीसांवर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे आणि शरद पवारांशी फोनवरून संवाद साधणार आहेत आणि CP Radhakrishnan यांनाच मतदान करा, तुम्ही तुमचा उमेदवार उतरवू नका अशी विनंती ते करणार आहेत.
नाही, शेवटी ते फोन करतील, आमचे नेते भूमिका घेतील, त्यामुळे नेत्यांचा तो विषय, याच्यावर मी काय बोलून उपयोग नाही असं मला वाटतं.
संघाच्या कार्यालयामध्ये कधीही अजित पवार आजपर्यंत गेलेले नाहीयेत.
बिहारची जी निवडणूक आहे ती आपली राष्ट्रवादी निवडणार?
दादा, संघाच्या कार्यालयात अजित पवार कधीही गेलेले नाहीत. मात्र सुनेत्रा पवारांना थेट Kangana Ranaut यांच्या घरी राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला हजर लावली आहे. एक तर भारत मातेच्या फोटोसह डॉक्टर हेडगेवार आणि गुरुजी गोळवलकरांचा देखील फोटो आहे. ते फोटो देखील आता समोर आलेले आहेत.
माझं एकच म्हणते, अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला RSSची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा OBC आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी RSSच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता RSSचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला RSSच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाही तर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे आणि आज या राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका लोकांना नको आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.